E D U one one seven. सहा. विद्यार्थी सेवा कल्याण आणि विद्यार्थी गुणवत्ता विकास. P ten शालेय व्यवस्थापन या पुस्तकावर आधारित शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सालाचा डी एस एमचा पेपर आज आपण पाहणार आहोत. P ten E D U one one seven दोन हजार पंचवीस पेपर एकूण ऐंशी गुणांचा असेल. मार्क्स ऐंशी असतील व दिला गेलेला वेळ हा तीन तासांचा असेल. काही सर्वसाधारण सूचना. सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. प्रत्येक उपप्रश्न हा पाच गुणांचा आहे. प्रत्येक उपप्रश्नांचे उत्तर पंच्याहत्तर ते शब्दात शंभर शब्दात लिहा. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर स्वतंत्र पृष्ठावर लिहावे. ऐंशी गुणांच्या उत्तरपत्रिकेचे आपल्या शिक्षणक्रमाच्या सूच संरचनेनुसार गुणांत रूपांतर करण्यात येईल. प्रश्नाबाबत शंका असल्यास मराठी भाषेतील प्रश्न अधिकृत समजावा. ह्या काही सर्वसाधारण सूचना ह्या पेपरच्या सुरुवातीला आपल्यास दिलेल्या असतील. यानंतर आपल्या प्र प्रश्नपत्रिकेत एकूण आपणास चार प्रश्न पाहावयाला मिळतील व ते चारही प्रश्न आपणास सोडविणे अनिवार्य आहे. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. अ. विद्यार्थ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पालकांचे कशाप्रकारे सहकार्य घ्याल? प्रश्न क्रमांक ब. विद्यार्थीविषयक नोंदी म्हणजे काय? शिक्षक या नात्याने तुम्ही विद्यार्थ्यांच्या कोणकोणत्या नोंदी ठेवाल? प्रश्न क्रमांक क. विद्यार्थ्यांनी त्यांच्या शाळेत प्रवेश घ्यावा यासाठी संस्था कोणकोणती आमिषे देतात? त्याचा समाजावर कसा प्रभाव पडतो? प्रश्न ड. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात्मक नोंदी ठेवताना कोणत्या कोणत्या बाबी विचारात घ्याल? शिक्षकाच्या भूमिकेतून स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक ई. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची प्रेरणा निर्माण करण्यासाठी शिक्षक म्हणून तुम्ही कोणत्या कोणत्या कार्यक्रमांचे किंवा योजनांचे आयोजन कराल? प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. अ. शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या सोयीसुविधा असाव्यात? त्यांचा विद्यार्थी विकासासाठी कसा उपयोग होतो? प्रश्न क्रमांक ब.
विद्यार्थ्यांची शाळा सोडण्याची विविध कारणे कोणती? प्रश्न क्रमांक क, विद्यार्थ्यांच्या क्षमता लक्षात घेऊन त्यांना मार्गदर्शन कसे कराल? व प्रश्न क्रमांक ड, विद्यार्थ्यांसाठी शाळेने कोणते कोणते शैक्षणिक उपक्रम राबवणे आवश्यक आहे? शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ई, प्रथमोपचार म्हणजे काय आणि प्रथमोपचारासाठी कोणकोणत्या दक्षता घेणे आवश्यक आहे? प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. प्रश्न क्रमांक अ, आरोग्य म्हणजे काय? विद्यार्थ्यांचे शारीरिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी शाळेने कोणते उपक्रम राबविले पाहिजे? प्रश्न क्रमांक ब, अभ्यासपूरक कार्यक्रम म्हणजे काय ते सांगून शाळेमध्ये कोणते कोणते कार्यक्रम राबविता येतील ते लिहा. क, संचयिका म्हणजे काय ते लिहून शाळेत संचयिका स्थापनेचे उद्दिष्ट स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक ड, बेशिस्त वर्तनाची संकल्पना उदाहरणाद्वारे स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक ई, शिस्त ही संकल्पना स्पष्ट करा. तुमच्या शाळेसाठी विद्यार्थी सहभाग घेऊन शिस्तीची नियमावली तयार करा. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. प्रश्न अ, तुमच्या शाळेसाठी विद्यार्थी सहभाग घेऊन शिस्तीची नियमावली तयार करा. प्रश्न ब, सकस आहार योजना राबविण्याचे फायदे कोणते? प्रश्न क, विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी शासनामार्फत कोणत्या शिष्यवृत्त्या दिल्या जातात त्याची यादी करा. प्रश्न ड, सहशिक्षणाची संकल्पना स्पष्ट करा व सहशिक्षणासाठी सोबत कशा प्रकारे व्यवस्थापन असायला हवे होते हवे ते लिहा. प्रश्न ई, शाळेमध्ये विद्यार्थ्यांना सेवा सुविधा पुरवताना कोणत्या अडचणी येतात? कोणत्याही दोन अडचणींवर उपाय सुचवा. धन्यवाद. या चॅनलवर आपणास शैक्षणिक सर्व माहिती उपलब्ध होईल. जर आपणास अन्य कोणत्याही विषयावर शैक्षणिक माहिती हवी असल्यास आम्हाला मेसेज जरूर करा.